नमस्कार, स्वाद अन्नपूर्णा या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण गुढीपाडवा स्पेशल केशर पिस्ता श्रीखंडाची रेसिपी पाहणार आहोत, तेही अगदी पारंपरिक पद्धतीने. जसं मार्केटमध्ये विकत मिळतं त्याच पद्धतीने आज आपण इथे श्रीखंड बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य व कृती पाहू. सुरुवातीला आपण इथे दही लावून घेतलेलं आहे. आपल्याला जेवढं श्रीखंड बनवायचं असेल तेवढं तुम्ही दही लावून घ्या. मी इथे अर्धा लिटर दुधाचं दही लावून घेतलं आहे. कमीत कमी 2 वाट्या आपलं हे दही भरलेलं आहे. मी आता कोरडा एक सुती कापड ठेवून घेतलेलं आहे एका चाळणीवरती व त्याच्यावरती 2 बाउल हे दही तयार केलेलं घालून घेतलं आहे व चांगलं त्याला एकत्र करून ते कापड आपण हाताने व्यवस्थित असं घट्ट करून घेणार आहोत. आपल्याला चांगलं हे एकदम असा घट्ट गोळा करून घ्यायचा आहे व त्याच्यातलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे जमेल तसं. हाताने ह्याला गोल गोल फिरवून दह्याचं पाणी आपल्याला संपूर्णपणे नितळून घ्यायचं. आता आपण ह्याचं सर्व पाणी काढून घेऊया. हाताने नितळून घ्यायचं. आता ह्याला बांधून एका उंच ठिकाणी नितळण्यासाठी 3 ते 4 तास आपण ठेवून देणार आहोत, जेणेकरून ह्या दह्यातलं पाणी सर्व निघून जाईल व कोरडं असं हे दही तयार होतं. पाहू शकता छान असं आपला चक्का तयार झालेला आहे. आता एका बाउलमध्ये हे सर्व काढून घेऊया. आता आपलं हे एक बाउल तयार झालेलं आहे. आता इथे एक बाउल बरोबर साखर वाटून घेतली आहे व लागेल तशी थोडी थोडी घालून घ्यायची. 1 कप वाटीला 1 कप साखर बरोबर लागते. दही थोडं आंबट असेल तर साखर आणखी लागू शकते. तर एकसारखं हे मिक्स करून घेऊया. अगदी पटकन असं हे मिक्स होतं, पाहू शकता तुम्ही. मी आता हे स्पॅच्युलाने एका डायरेक्शनमध्ये सर्व असं फेटून घेतलेलं आहे. अगदी क्रीमी तयार होतं. मी आता गरम दुधामध्ये 7 ते 8 केशराच्या काड्या ठेवल्या होत्या भिजत, जेणेकरून रंग छान येईल. मी इथे कोणताही आर्टिफिशियल कलर वापरलेला नाही आहे. मी फक्त दूध केशर वापरलेला आहे, जेणेकरून रंग आणि चवही छान येते. व पुन्हा एकदा हे सर्व छान असं मी फेटून घेते. पाहू शकता आपल्या केशराचा रंग किती छान आलेला आहे या श्रीखंडाला. एकसारखं हलवून घ्यायचं आहे. तर तुम्हाला आणखीन थोडं गोड खावंसं वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये साखर घातली तरी चालेल. मी आता याच्यामध्ये पाव चमचा वेलची पावडर घातले व पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतले. एका कपाला बरोबर 1 कप साखर व्यवस्थित पुरते. छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. व वरून थोडेसे मी पिस्त्याचे काप घालून घेत आहे. जर आपण आपल्या आवडीप्रमाणे ते इतरही ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. मी फक्त पिस्त्याचे कापच घातलेले आहेत, जेणेकरून केशर पिस्ता श्रीखंड तयार होईल. अगदी छान असं हे आता हे श्रीखंड तयार झालेलं आहे. आता ह्याला 1 ते 2 तासासाठी मी फ्रीजमध्ये ठेवते, जेणेकरून छान असं हे सेट होईल. तुम्ही आत्ताही लगेच खायला घेतलं तरी काही हरकत नाही. आता 2 तास झालेले आहेत. मी एका बाउलमध्ये हे श्रीखंड काढून घेते, दाखवते आपल्याला. पाहू शकता किती छान असं हे क्रीमी असं आपलं श्रीखंड तयार झालेलं आहे. अगदी मार्केटसारखं चवीला लागतं.
छान असं तयार होतं. अगदी कमीत कमी वेळामध्ये ही श्रीखंडाची रेसिपी तयार होते व तितकीच चवीला छान लागते. थोडेसे पिस्त्याचे काप व 4 ते 5 केशरच्या काड्या घालून घेतले. दिसायला तर अगदी आकर्षक दिसत आहे. मार्केटच्या रेसिपीसारखीच आपली ही श्रीखंडाची रेसिपी तयार झालेली आहे. मग कसं वाटलं आपलं पिस्ता केशर श्रीखंड रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.